आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. विश्रांतवाडी येथील ऐतिहासिक मुकुंदराव आंबेडकर चौकातील भीमक्रांती मित्रमंडळ बुद्ध विहार या ठिकाणी विधानसभा उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे यांनी भेट दिली. यावेळी अण्णासाहेब बनसोडे यांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. मंडळाच्या वतीनं अण्णासाहेब बनसोडे यांचा महात्मा फुले पगडी आणि अण्णाभाऊ साठे यांचा ग्रंथ देऊन सन्मान करण्यात आला. विश्रांतवाडी मुख्य चौकातील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा प्रलंबित पूर्णाकृती पुतळा लवकरात लवकर बसणा बसवण्यात यावा या मागणीचं निवेदन मंडळाच्या वतीनं अण्णासाहेब बनसोडे यांना देण्यात आलं. तसंच विश्रांतवाडी या परिसराला ऐतिहासिक महत्त्व असल्यामुळे नियोजित उड्डाणपुलाला देखील मुकुंदराव आंबेडकर यांचंच नाव देण्यात यावं अशी मागणीही निवेदनाद्वारे करण्यात आली. विश्रांतवाडी चौकातील सावित्रीबाई फुले भाजी मंडई येथील जागा महापालिकेने रस्त्यासाठी ताब्यात घेतल्यामुळे येथील पथारी व्यावसायिकांचा रोजगाराचा प्रश्न निर्माण झाला आहे. या प्रकरणी उपाययोजना करण्याची मागणीही अण्णासाहेब बनसोडे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. या सर्व महत्त्वपूर्ण प्रश्नांबाबत महापालिका आयुक्तांना तातडीने आदेश देण्यात येईल असं आश्वासन अण्णासाहेब बनसोडे यांनी यावेळी दिलं. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याचे अभ्यासक, लेखक आणि दिग्दर्शक सुरेश विठ्ठल पाटोळे यांचा तसेच महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळालेले योगाचार्य नामदेवराव इंगळे यांचा मंडळाच्या वतीनं विधानसभा उपाध्यक्षांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी विधानसभा उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे यांनी विहाराच्या वास्तूची पाहणी करून मंडळाच्या उपक्रमाची माहिती घेतली. पुणे शहरासह महाराष्ट्रात नावाजलेल्या भीमक्रांती मित्रमंडळासाठी आवश्यक ग्रंथालय तसंच इतर आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येतील असं आश्वासन अण्णासाहेब बनसोडे यांनी यावेळी दिलं. यावेळी मंडळाचे सागर कांबळे, निलेश माने, निखिल गायकवाड, महेश साळवी, वैभव खरात, विवेक गंगावणे, तुषार कांबळे, सूरज सूर्यवंशी, प्रणय बाराथे, निलेश कदम, रोहित बेंगळे यांच्यासह पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Action Maharashtra News, Pune.
Snow Music Studio.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.